कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या लोकप्रिय मालिकेतील इंदू देखील विठुरायावर रुसलेली पाहायला मिळत आहे. इंदू विठुरायाचं अनोखं नातं या मालिकेमध्ये पाहायला मिळत आहे. इंदूसाठी विठुराया हा पाठीराखा आहे. आजवर या पाठीराख्याने तिच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत. पण आता विठुरायाच्या लाडक्या इंदूने विठ्ठल मंदिरात न जाण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या माणसावर अन्याय झाल्याने इंदूने तिच्या विठुरायाशी अबोला धरला आहे. विठुराया झोपला असून तो उठेपर्यंत ताट वाजवताना ती दिसून आली होती. इंदूच्या मते माझ्या माणसांवर अन्याय झाला होता तेव्हा विठुराया कुठे होता? विठुराया झोपला आहे. विठुराया जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत इंदूने त्याच्यासोबत कट्टी घेतली आहे. इंदू तिच्या लाडक्या विठुरायासोबत किती दिवस रुसलेली दिसून येणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. विठुराया इंदूची प्रत्येक गोष्ट ऐकत असूनही नारायणी आणि विजेचे लग्न त्याला रोखता आले नसल्याने इंदू पाठीराख्यावर नाराज आहे. तर आता विजेचे खोटे नाटक इंद्रायणी सर्वांसमोर उघडकीस आणणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इंदू आणि विठ्ठलाचं एक वेगळं कनेक्शन या मालिकेत पाहायला मिळत आहे. पण आता इंदूच्या हाकेला तो धावून न आल्याने तिने रुसून बसून आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, इंदूच्या हाकेला विठुराया धावून येणार का? हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.